नमस्कार शेतकरी बंधूंनो, हा कलिंगड प्लॉट आहे आणि पूर्णतः सॉइल मल्टीप्लायरच्या टेक्निकने पूर्णतः विकसित केलेला हा प्लॉट आहे आणि माल काढणीला आलेला आहे. माल बघताय तुम्ही, पूर्णतः प्लॉटमध्ये बघा. आता पंधरा तारखेपर्यंत म्हणजे चार पाच दिवसामध्ये माल निघतोय, तरी पण पूर्ण पानाचं शायनिंग, लस्टर. आता जवळपास सगळ्या शेतकऱ्यांचे प्लॉट अनेक रोगांनी ग्रस्त आहेत, परंतु सॉइल मल्टीप्लायरच्या वापरामुळं ह्या प्लॉटचं लस्टर, पानाचं देखणा पूर्णतः आलेला व्यापारी सुद्धा म्हणत आहे की अनेक बागा मी फिरून आलेला आहे, तरी पण असे प्लॉट, असे पानाचं लस्टर नाहीये. त्यामुळं आता आज आपण ह्या सॉइल मल्टीप्लायरच्या टेक्निकमुळं आता यांचे परिचय करून देतो मी. हे आहेत प्रगतशील शेतकरी, गेले पंचवीस तीस वर्ष डाळिंब शेत, पहिल्यांदा द्राक्ष, नंतर डाळिंब ह्या पिकामध्ये पुरेपूर सगळ्या टेक्निकचा वापर करून अतिशय उत्कृष्ट.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.